नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो नुकताच राज्याचा आर्थिक संकल्प पार पडला. यामध्ये शेतकऱ्यांना पुन्हा एकदा राज्य सरकारने चॉकलेट दिलं. तर आता नेमकं या आर्थिक बजेटमध्ये कोणत्या घोषणा शेतकऱ्यांसाठी करण्यात आल्या आहेत ह्या आपण मित्रांनो पाहणारच आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर मित्रांनो, शेती पिकाला भाव तर नाहीच, त्याचबरोबर मतदानाआधी कर्जमाफीची तयारी राज्य सरकारने दर्शवली होती. परंतु राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी कर्जमाफीची घोषणा न केल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आता निर्माण झाली आहे. तर याच मुद्द्यावरून आता विरोधकांनी अर्थसंकल्पानंतर विधिमंडळाच्या पायऱ्या जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध सुद्धा केला आहे. त्यामुळं शेतकरी कर्जमाफीवरून राजकीय वातावरण सुद्धा तापलं. परंतु राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी भरीव तरतूद केली असून सिंचन क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात आल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिले आहे. तर मग आता कृषी विकास दरात वाढ झाल्याचं अजित पवार म्हणाले. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. तसेच भाजपने संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन जाहीरनाम्यात सुद्धा दिलं होतं. त्यामुळं या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफी मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु राज्य सरकारने मात्र शेतकऱ्यांची घोर निराशा आता केली आहे. त्यामुळं विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेत घोषणा करून विधिमंडळ परिसर आता दणाणून ठेवला आहे. तर मग आता राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव सरकारच्या धोरणामुळे पडले आहेत. तर नैसर्गिक आपत्तीमुळे सुद्धा शेतकऱ्यांचं उत्पादन हे घटलं असून त्यामुळं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली. तर मग आता परिणामी शेतकऱ्यांना बँकेचे कर्ज फेडणं सुद्धा कठीण झालं. त्यामुळे शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा हा 31,000 कोटीच्या जवळपास आता पोहोचला असून त्यामुळे बँका नव्याने कर्ज देण्यास सुद्धा शेतकऱ्यांना टाळाटाळ करताना दिसत आहे. तर मग आता आगामी खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची शेत मशागतीपासून तर विविध कामं पुढील महिन्याभरात आता सुरू होणार असून त्यामुळं शेतकऱ्यांना आर्थिक निकड भागवण्यासाठी कर्जाची आवश्यकता असणार आहे. तर राज्य सरकारनं कर्जमाफीचे आश्वासन दिल्यामुळं शेतकऱ्यांची कर्जाची परतफेड करण्यासाठी आता हात आखडता घेतला असून अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा तर केली जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु कर्जमाफीचा निर्णय न झाल्यामुळे शेतकऱ्यांची आता निराशा झाली आहे. सोयाबीन कापूस भावानंतर आता विसर मुख्यमंत्री फडणवीस यांना सुद्धा पडला आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभा असल्याचं सांगत असून प्रत्यक्ष मात्र शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन आता पूर्ण करण्यात आलं नाही. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस हमीभावापेक्षा कमी दरानं विक्री करावी लागत आहे. त्यामुळे राज्य सरकारनं सोयाबीन कापसाला भावांतर द्यावं अशी शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा होती. कारण निवडणुकीच्या दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन तसेच कापूस भावांतर देण्याचा निर्णय घेण्याचं आश्वासन सुद्धा दिलं होतं, परंतु त्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पात कुठल्याच प्रकारची तरतूद आता केली नाही.
तर मग आता पुन्हा शेतकऱ्यांना आता मोठं चॉकलेट राज्य सरकारनं दिलं आहे. तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार किंवा नाही होणार यावर सुद्धा शेतकऱ्यांच्या मोठ्या नजरा टिकून राहिल्या आहे. परंतु जो अर्थसंकल्प पार पडला या आर्थिक संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शेतीसाठी काही महत्त्वाच्या तरतुदी ठेवू असं निवडणुकी अगोदर सुद्धा सांगितलं होतं. शेतकऱ्यांना आता विहीर असेल, बोर असेल किंवा एखादा आर्थिक संकल्प असेल, त्याचबरोबर ठिबक सिंचन, शेतीविषयी कोणतीही अवजार घ्यायचा असेल तर त्यावर शेतकऱ्यांना नक्कीच आम्ही 90% पर्यंत अनुदान देऊ असं अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांना पटवून सांगितलं होतं. परंतु आर्थिक संकल्प जो पार पडला या आर्थिक संकल्पामध्ये कुठल्याच प्रकारे शेतकऱ्यांना मदत ही जाहीर केली नाही. त्यामुळं शेतकरी आता नाराज झाला आहे. शेतकऱ्यांची निराशा आता दिसून आली आहे. परंतु आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार किंवा नाही मिळणार हे सुद्धा राज्य सरकार ठरवणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या नजरा फक्त आणि फक्त या कर्जमाफीवर टिकून आहे. तर मग आता शेतकऱ्यांनी कर्ज भरावं किंवा नाही भरावं, शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळेल किंवा नाही मिळेल यावर मोठा प्रश्नचिन्ह आता सुद्धा उपस्थित झाला आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने निवडणुकी अगोदर जे आश्वासन दिलं होतं हे का पाळलं नाही या संदर्भात तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ, त्याचबरोबर शेतीविषयक योजनेचे व्हिडिओ, राजकीय त्याचबरोबर शासकीय माहितीचे व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे. वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. तोपर्यंत थांबतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.